नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्व शेतकऱ्यांचे आज मनापासून स्वागत. आपण शेतकरी मित्रांनो, शिमला मिरची टोमॅटो पिकामध्ये किंवा काकडी भेंडी पिकामध्ये तरकारीमध्ये आज प पाऊस संततधार दोन दिवस जा चालू असल्यामुळे आपल्या पिकामध्ये कशाची काळजी घ्यायची आणि पाऊस उघडल्यावर कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होणार आहे हे व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. आपण कोणत्याही कंपनीच्या औषधाची जाहिरात करत नसतो, आपण शेतकऱ्यांपासून जबरदस्त रिझल्ट देणारे औषधं पोहोचत असतो. यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टोमॅटो मिरची शिमला मिरची पिकामध्ये ओले करप्याचे पाऊस उघडल्यावर येण्याचे भरपूर चान्सेस असतात, यासाठी आपल्या पिकाची काळजी घ्या. तरकारीमध्ये पुढील आठवड्यामध्ये भयंकर तेजी येणार आहे. कोथिंबीर, काकडी, भेंडी किंवा शिमला मिरची टोमॅटो पिकामध्ये भाव नक्की वाढणार आहेत भयंकर. शहरामध्ये पुणे, मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर भागात अतिवृष्टीचे भयंकर प्रमाण झालेले आहेत. आपल्या पिकाची नक्की काळजी घ्यावी आणि कसे वाचवावे आणि कोणत्या औषधाची पहिली फवारणी करणार आहे जबरदस्त आणि लगेच रिझल्ट देणार आहे आपल्या टोमॅटो शिमला मिरची पिकामध्ये किंवा काकडी इतर कोणते पीक असो यासाठी के बी कंपनीचं fungo आणि Bacto पाचशे एम एल पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी पहिली फवारणी करायची आहे. म्हणजे आपल्या पिकाला टोमॅटो पिकामध्ये डाग येण्याचे किंवा करप्या, ओला करप्या, मिरचीमध्ये ओला करप्या, पानगळ होणे भरपूर चान्सेस असतात. यासाठी औषध चोवीस तासामध्ये जबरदस्त रिझल्ट चालू करतं आणि आपल्या क पिकांना नक्कीच बचावतं आणि रिझल्ट नक्की देणाऱ्या औषधाची पहिली फवारणी करा के बी आणि कंपनीचे fungo आणि Bacto पाचशे एम एल पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी. दुसरी फवारणी मित्रांनो बुरशीनाशकाची करा, कोर आणि कवचची पाचशे ग्रॅम कवच आणि शंभर मिली कवच कोर यासाठी टिकरसुद्धा घ्या, बॅलिस्टिक टिकर वापरू शकता. यामध्ये पाण्याचं मेंटेन मापात होतं पी एच, ह्यासाठी आपल्या फवारणीमध्ये जबरदस्त रिझल्ट चांगले येतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची काळजीपूर्वक जितकी काळजी घेणं होईल एवढी काळजी घ्या, नक्कीच पुढील तरकारीचे सोनं होणार आहेत. किंवा किंवा टोमॅटो असो, मिरच्या असो, काकडी, भेंडी, आपल्या कांदा रोपासुद्धा शेंडे पिवळत असेल तर fungo आणि Bacto के बी कंपनीचं त्यामध्ये बॅलिस्टिक के बी कंपनीच वापरा, दुसरी कोणतीही औषधं मिक्स करू नका. नक्की औषधाची फवारणी घ्या. कोणत्याही पिकाला भयंकर नक्कीच तेजी राहणार आहे. आपल्या शेतकऱ्यांबरोबर आपण असेच रिझल्ट देणारे औषधं पोहोचवत असतो. यासाठी आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढील आठवड्यात नक्की भाव वाढणार आहेत आणि आपल्या शिमला मिरची ह्या टोमॅटो पिकामध्ये नक्की काळजी घ्या आणि ड्रिपने पाणी हे खत ह्या चार पाच दिवसामध्ये पाऊस चालू असल्यामुळे कोणत्याही सोडायचं क देऊ नका. म्हणजे वलाचे आपल्या खालनं दिलं तर सल्फर ह्या आणि मॅग्नेशियम पाच किलो प्रति एकर दोन लिटर सल्फर द्या. म्हणजे कधी द्या पण पाऊस उघडल्यावर द्या. म्हणजे ड्रिपचं पाणी आणि पावसाचं पाणी जास्त होणार आहे. तरकारीमध्ये पाण्याचे प्रमाण मिरची टोमॅटो पिकामध्ये भरपूर कमी लागत असतं आणि कमी पाण्यात जास्त रिज पीक येणारंही असतं मिरची, टोमॅटो. आपल्या फुलाची सेटिंग गळ होत असते आता पाऊस उघडल्यावर आणि पाणी जास्त झाल्यामुळे. यामध्ये कोरकवचची आणि फुंगोबॅक्टोची फवारणी टाळू नका, ह्याच फवारणी नक्की घ्या. आपण शेतकऱ्यांपासून आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये आपल्यामध्ये मिरची आहे माझ्याकडं, टोमॅटो आहे, भेंडी आहे, कांद्याचं रोप आहे, केळी आहे. ह्यासाठी मी रिझल्ट स्वतःचे गेल्या वर्षी घेतलेले किंवा आधी घेतलेले मी तुम्हाला सांगत असतो. ह्या चॅनलला, माझ्या शेतकऱ्याच्या राजाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.